नमस्ते, मी Yogesh Kute, LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एखाद्या सरकारला पार्श्व बहुमत जर मिळालं तर ते काय करू शकतं याचा उत्तम नमुना महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. महायुती सरकारला 233 जागा मिळाल्यानंतर आपण करे म्हणेल तीच पूर्वदिशा आणि हितल्या महाराष्ट्रातल्या जनतेचा कोणताही विचार करायचा नाही असं जर धोरण सरकारनं ठरवलं नाही ना, हे आपल्याला आता पुन्हा तपासण्याची वेळ आलेली आहे. याच्यामध्ये भाजपा अतिशय अग्रेसर आहे. म्हणजे ज्या सुधाकर बडगुजर यांना आरोप करून त्राही भगवान करून सोडलेलं होतं, त्याच बडगुजर यांच्या प्रवेशासाठीचे गुणगान खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील गात आहेत. बडगुजर यांच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे महाराष्ट्राच्या हिंदीकरणाचा. या हिंदीकरणासाठी आता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती झालेली आहे. त्यासाठीचा GR हा सरकारनं लागू केलेला आहे. फाडून टाकण्याच्या लायकीचा हा GR आहे. एकूणच भाजप म्हणा किंवा संघ म्हणूया, त्यांना सगळीकडे एक भाषा आणि एकाच प्रकारची संस्कृती लादायची आहे असा जो आरोप होतो त्याचं सगळं सूत्र या GR मध्ये आपल्याला दिसतं. एकतर खरोखरीच महाराष्ट्रामध्ये मराठीची स्थिती दयनीय आहे. या मराठीच्या स्थितीला सुधारण्यासाठी सरकार कोणतेच प्रयत्न करत नाही आणि त्यात पुन्हा हिंदीची सक्ती ही केली जात आहे. त्यामुळं याबाबत मराठी भाषिकांनी आणि खरोखर प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसानं याबाबत आवाज उठवणं गरजेचं आहे. आता या सगळ्या GR बाबत भाजपचे प्रवक्ते किंवा काही अंधभक्त मंडळी आहेत ते तुमचा बुद्धिभ्रम करण्याचा प्रयत्न करतील. त्यांचं म्हणणं असं आहे किंवा असू शकेल की हिंदी तर आपली राष्ट्रीय भाषा आहे, त्यामुळे ती शिकली तर गैर काय आहे. सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज, हिंदी ही काही आपली राष्ट्रभाषा नाही आहे आणि पहिलीपासूनच्या मुलांवरती चौथीपर्यंत किती भाषांचा बोजा टाकायचा याचा तरी विचार करायचा आहे की नाही. एकतर त्रिभाषा सूत्र आपण स्वीकारलेलं आहे. पाचवीपासून आपण हिंदी ही द्वितीय भाषा म्हणून मराठी माध्यमांमध्ये शिकवत आहोतच. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही हिंदीचा द्वेष केला जातो आहे किंवा हिंदीला नाकारलं जात आहे असं अजिबात नाही. मुद्दा आहे तुम्ही आमच्यावर ते पहिलीपासून का लादतात. त्यामुळं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जे बरं भाजपचे प्रवक्ते जर अशी काही मांडणी करत असेल तर ती जागच्या जागी खोडून काढा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे आम्ही हसत खेळत शिकवणार आहोत आणि याच्यासाठी फार काही गुणांकन किंवा त्याला काही मार्क सिस्टीम आम्ही काही लागू करणार नाही. हसत खेळत असू द्या नाही तर कशी असू द्या, शेवटी तो विद्यार्थ्यांवरती बोजाच आहे. त्यामुळं तो बोजा टाळणं ही गरज आहे आणि त्यासाठी पालक म्हणून देखील आपण सजग राहणं गरजेचं आहे. सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की जेव्हा पहिल्यांदा हा निर्णय सरकारनं घेतला तेव्हा सरकारनं असं म्हटलं होतं की हिंदी सक्तीचा निर्णय आम्ही मागे घेऊ. पण प्रत्यक्षामध्ये आधी म्हटलं तसं भाजपची नेते मंडळी आपलाच शब्द कसा पोटामध्ये ढकलतात आणि दुटप्पी भूमिका घेतात याचा हा GR हा जिथं जागतं उदाहरण आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर पहिलीतल्या 20 विद्यार्थ्यांनी, एखाद्या तुकडीतल्या 20 विद्यार्थ्यांनी जर मागणी केली तर आम्ही तिसरी भाषा म्हणून दुसरी हिंदीऐवजी दुसरी पर्यायी भाषा शिकू. एक तर मूळ मुद्दा आहे की पहिलीच्या मुलांना खरंच काय कळतं हो? 20 मुलांनी एकत्र यायचं का, पालकांनी एकत्र यायचं का? म्हणजे तिसरी भाषा जर कोणती निवडायची असेल तर पालकांनी एकत्र येऊन मग सरकारला सांगायचं आणि मग सरकार त्या 20 मुलांसाठीच्या वेगळ्या भाषेची त्या मग व्यवस्था करणार, त्यासाठी शिक्षक नेमणार किंवा ऑनलाईन नेमणार. शिक्षक तर हे काही नेमू शकत नाहीत, त्यांच्याकडनं आधीच आता एवढ्या शिक्षकांच्या जागा रिकाम्या आहेत, त्यांच्यावरती ते काही कार्यवाही करू शकत नाहीत. त्यामुळं असे काही शिक्षक नेमले जातील किंवा ऑनलाईन शिक्षक शिकवतील म्हणजे काय, उद्या यूट्यूबवरती एखादा धडा टाकतील आणि तुम्ही तुमचं शिका असं म्हणतील. पण ही आडवळणानं का होईना हिंदीची सक्ती मराठी मुलांवर केली जात आहे, हे अगदी उघडं नागडं सत्य आहे. आणि हे हिंदीकरण करण्याचा सगळा हा घाट घातलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालेलं होतं, मराठी भाषिकांचं एक स्वतंत्र राज्य या देशामध्ये जन्माला यावं यासाठी अगदी डावे पक्ष झटले, कम्युनिस्टांचं त्याच्यामध्ये योगदान होतं, समाजवादी पक्ष देखील झटला, काँग्रेसचा सुरुवातीला विरोध होता, पण काँग्रेस देखील या आंदोलनाची धग लक्षात घेऊन त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा निर्णय घेतला. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा तेव्हाचा जनसंघ असेल, त्यांचा मात्र असा भाषिक प्रांतवार रचनेला विरोध होता आणि तोच विरोध त्यांचा आजही कायम आहे. आणि त्यातूनच स्थानिक भाषांची गळचेपी करण्याचं त्यांचं हे धोरण आताही या नवीन शैक्षणिक आराखड्याच्या नावाखाली सुरू झालेलं आहे. आता याच्यामध्ये एकच सुखावणारी बाब आहे की मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी याबाबत कठोर भूमिका घेतलेली आहे. एक तर देवेंद्र फडणवीस आणि दादा भुसे ह्या आधी खोटं बोललेले होते, अशी आम्ही सक्ती करणार नाही असा पवित्रा घेतलेला होता, याबाबत त्यांना जाब विचारायला हवा. एकतर तुम्ही तेव्हाच का नाही बोलले की नाही नाही आम्ही काही झालं तरी हिंदीची सक्ती करणारच आहोत, मग तेव्हाच हे सगळं आंदोलन पेटलेलं होतं. आणि जसं आंदोलन शांत झालं अतिशय त्यांनी मग एक काव्यानं ही हिंदी सक्ती मराठी लोकांवरती लादलेली आहे. दुसऱ्याचं समर्थन करताना शिक्षण मंत्री दादा भुसे याच्या पुढे गेलेले आहेत. लक्षात ठेवा, हे फार धोकादायक त्यांचं वाक्य आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की दैनंदिन व्यवहारात हिंदीचा वापर जास्त होतो आहे, त्यामुळे हिंदी शिकलं तर बिघडलं कुठे, हेच वाईट आहे. मराठी म्हणून जर महाराष्ट्र जन्माला आला असेल तर हिंदीचा वापर का वाढतो आहे, सरकार असं जे प्रोत्साहन देत आहे त्याच्यामुळेच हे वाढत आहे. यातला आणखीन एक अर्थकारण असं दडलेलं आहे, ही जी हिंदीसाठी जी सगळी पुस्तकं आहेत ती खाजगी प्रकाशित केलेली आहेत आणि त्यांची पुस्तकं खापेत म्हणून तर सरकार हा खटाटोप करत नाही ना, हा देखील समजण्याचा मुद्दा आहे. नंतर देवेंद्र फडणवीस यांनी देखील या मुद्द्यावरती आज स्पष्टीकरण देताना असं म्हटलेले आहे की तिसरी भाषा आपण हिंदी शिकवत काही कोणती परकी तर भाषा शिकवत नाही ना, पण आमचा मुद्दा तोच आहे किंवा ज्यांना शालेय शिक्षणाची चिंता आहे त्यांचा सर्वांचा मुद्दा हाच आहे की मराठी मुलांवरती तुम्ही किती बोजा टाकणार आहात. उत्तर प्रदेशचा मुलगा दोनच भाषा शिकतो, मध्य प्रदेशचा मुलगा दोनच भाषा शिकतो, तो कोणती तिसरी भाषा शिकतो? मग मराठी भाषिकांच्या मुलांवरतीच या तिसरी भाषेची तुम्ही सक्ती करू नका, मराठीचं हिंदीकरण तुम्ही आमच्यावरती लागू नका.
ज्या मराठीच्या उत्कर्षासाठी महाराष्ट्र राज्य स्थापन झालेलं आहे त्याचा अवमान तुम्ही करू नका आणि तुमची जी भूमिका आहे महाराष्ट्राचं हिंदीकरण करण्याची आणि गायपट्टा करण्याची, गायपट्टा म्हणजे जसं राजकारण उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश, बिहारमध्ये सुरू आहे तशाच प्रकारचं राजकारण भाजपला घडून आणायचं आहे आणि ही वोट बँक बळकट करण्याचंच एक कटकारस्थान आहे, एवढं मात्र निश्चित. आता याच्यामध्ये एक चांगली गोष्ट घडलेली आहे की राज ठाकरे बोललेले आहेत आणि विशेष मला असं वाटलं की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील या हिंदी सक्तीला विरोध केलेला आहे. काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष ज्याला असं वाटत होतं की हिंदी भाषिकांची वोट बँक आपल्या हातातून जाऊ शकेल, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली जो उत्तर भारत आहे त्या ठिकाणची वोट बँक धोक्यात गेली जाईल अशी भीती बाळगून काँग्रेस पक्ष या हिंदी सक्तीच्या विरोधात महाराष्ट्रात बोलणार नाही असा माझा अंदाज होता. पण सपकाळ यांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी या हिंदीच्या सक्तीला विरोध केला आहे. आता राहिला मुद्दा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा, हा गट भांबावलेला गट आहे. संजय राऊत रोज बडबड करतात, पण त्यांना हा एवढा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या नजरेत का सुटला याचं मला आश्चर्य वाटत आहे. अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे आणि या पक्षाला सहकारी साखर कारखानदारी, स्वतःची खाजगी साखर कारखानदारी, रस्ते, बिल्डिंग आणि ठेकेदारी याच्यापेक्षा वेगळं काही सुचत नाही असं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळे मराठी भाषा सक्तीविषयी हे काय बोलतील याविषयी मला अजिबात शक्यता वाटत नाही. शिवसेना एकनाथ शिंदे गट हा पूर्णपणे भाजपमय झालेला आहे. भाजप जे धोरण राबवेल त्याच्या विरोधात ते बोलतील याची कोणतीही शक्यता नाही. शिक्षण मंत्री शिवसेनेचेच आहेत, दादा भुसे आहेत, तेच जर या आदेशाचं समर्थन करत असतील तर त्यांच्याकडनं देखील अपेक्षा करणं चुकीचं ठरणार आहे. चौथे राहिले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष. शरद पवार यांची देखील भूमिका मराठीबाबत फार काही प्रेरणादायी आहे किंवा मराठी वाचवण्याच्या बाजूने ते उभे राहतील असं देखील वाटत नाही. त्यामुळे आत्ता काँग्रेस आणि मनसे हेच दोन पक्ष या हिंदी सक्तीच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. खरं तर कोणत्याही राजकीय पक्षापेक्षाही प्रत्येक मराठी भाषिकानं याविषयी आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, या GRला विरोध केला पाहिजे आणि हा जो GR आहे हा फाडून टाकण्याच्या लायकीचा आहे हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.